हे धुण्यापेक्षा सुजेशन देणारा ते महत्वाचं असतोय.
ते अक्षर वरती कवर अजून लावायचं आणि तू धुवायलास का ते?
अरे तिने कवर काढून ठेवले आता मध्ये. अरे ते कवर तिने नेणार कवर, तिने फ्रेश कवर करणार.
हा.
आम्हाला फक्त हे अक्षर धुवायला सांगितल्यात.
का?
ते शेवट झाले स्वच्छ. हा उजेड पडेल लोकांना.
काय पडा पाहिजे?
उजेड फोकस.
म्हणजे हा
अक्षर आपल्या दी सोसायटी फर्निचर फोकस यायला पाहिजे.
हा मग तिकडचं अक्षर पण काढलं काय?
बघा दोन्ही धुणार आता हे होतं एक एक होतं की
को- दोन्ही कोण धुणार?
आम्हीच की.
तू उभारलाय बघ.
अरे त्या धुणा
पॅन्ट तू वर केलाय आणि धुवालाय त्यो, हे काय विषय?
हे हे धुण्यापेक्षा सुजेशन देणारा ते महत्वाचा, सुजेशन देणारा महत्वाचा असतोय.
काय देणार? काय देणार?
सुजेशन देणारा महत्वाचा असतोय.
म्हणजे
काय खाल्लं सुशेशन देणारा महत्वाचा असतोय धुण्यापेक्षा.
म्हण हा म्हणजे काय करणारा?
हे करणारा, सांगणारा, सुशेशन देणारा म्हणजे सूचना देणारा.
हे म्हणजे हा थांब, शर्ट कॅमेऱ्यात पाणी पडले रे. हा काय दिला तू त्याला?
सूचना सूचना देणार, सुजेशन देणारा त्याले.
हा ए पोचला का रे तुझ्याकडं? सुजेशन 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 काय दिलास त्याला तू सुजेशन?
स्वच्छता झाल्या का विचारला मला. मग तुम्ही म्हणलं ओके, तिथे जरा त्या घाण राहिले असं सांगत होतो मी त्याला.
हम्म हम्म
सूचना म्हणजे सुचना दिलेलं मी त्याला.
हे काय लाल भडक पैसे उडक?
ओके आहे ते परला कंपनी.
हम्म
कंपनी नाव आहे ना याच्यावर.
मग ह्यो म्हणून लाल घातला ह्यो आदर्श.
लाल घालते काय? लालच घालते.
कुठल्या पोरगीने धोका बिका दिला का तुला? मग एकच कलर का घालतोस तू? असंच असंच. तर बघू शकता तुम्ही, काम चालू आहे इथं. अक्षर वगैरे अं, बल गेलं. काय काय झालं तर सांग ना इथं.
काय नाही, तिने आलत ते कंपनीचे माणूस होता अक्षर चेंज करायला.
तो आपाप आलता काय?
काय आपण बोललो.
हा मग का बोलले ते सांग इथं कॅमेऱ्यात.
अक्षर अक्षर आपले थोडेसे जल पडलेले, म्हणजे खूप मला वाटतं एक दहा वर्ष झाले शोरूमला आपल्या ते.
इथं येऊन हा, एकूण किती वर्ष ते सांग.
हा इथे होत टोटल चाळीस वर्ष, चाळीस अठ्ठेचाळीस वर्ष झालेलं आहे.
हा आठ कमी करलाय.
एकूण अठ्ठेचाळीस वर्ष झालेलं आहे.
तुला किती वर्ष आली इथं?
मला एक वीस वर्ष झाले असेल.
सर्जा वीस वर्षाला इथं आहे. मॅनेजर आहे डायरेक्ट.
त्या झालं हा तिकडे जायचं काय?
हा कुठं जायचं?
त्या साईडला रे.
मग ह्यो आता उडी मारणार काय खाली?
नाही
तू कॅच घे की त्याला. तू त्याला सजेशन दे की काय करायचं आता कसं.
वाढो काय? ए वाढो रे.
म्हणजे एक मिनिट, पाणी कमी जास्त करायला तू थांबलोय म्हटला, म्हणजे त्याला बी एक माणूस लावला तू काम करायला.
आदर्श वाडा. थांबलाय त्याला. इथं आता पाईप आहे सापडायला म्हणतोय इथे जायला.
अरे शेंड्या, म्हणजे करायला काय नेमकं बघा हा
सुजेशन. सोल्युशन.
सोल्युशन म्हणजे प- पर्याय झाला.
बरं आहे, म्हणजे सुजेशन दिलंय म्हणजे सगळ्यांना.
सजेशन म्हणजे काय? सूचना.
सूचनामध्ये सगळ्यांच्याकडनं काम करून घ्यायला.
मी तुला काय विचारलं आल्यावर तू काय करलाय?
काय? ठीक आहे. हा, मी खाल्लं बघ, सांगावलंय त्याला. ए मोठं कर रे. ते असेल बघ आमच्याकडे.
वा- वाढव वाढव.
वाढव.
सर्जाचा आवाज केवढा आहे?
वाढव.
सर्जाच्या आवाजाचं कर, तुझ्या आवाजाचं म्हटलं की कमी कर. आता कमी करतोय हो तू. हा हा, तुझा आवाज, तुझा आवाज. सर्जा, आयला काय दुकान दिसतंय आपलं. चल जरा फेरी मारून तुला दुकान फिरून दाखवतो. हा,
मी
त्याला सजेशन दे की कसं खाली यायचं, सजेशन दे त्याला.
येते येते.
हा, हे आत आत ना असं घाण झालं रे सर्जा.
अरे ते हा. अरे ते पॅड घ्यायला पाहिजे तिकडे. म्हणजे बरं का माहिती आहे?
हे हवा तेरे संगे.
नाही, केवढं घाण झाले माहिती. काळे मिठ पडले ते, शेवाळे झाले ते. सोड.
कसलं मोठं आहे ना सर्जा. हा, फर्निचर म्हणजे सोसायटी म्हटलं की
होय. हा?
पॅन्ट का तू वर घेतलाय खरं?
अरे मी काम करायला समजायला नको. <laughs> मालकाला समजायला पाहिजे की हे काम करायलंय. कॅमेरा चालू आहे मोठ्या मालकांचा.
तर सर्जेराव काम कसं करतोय, खाली उभारतोय आणि लोकांना सु- काय हा सजेशन देतोय, काम करून घेतोय.
सजेशन देतोय, काम करून घेतोय.
Because
मालक मला सांगितलं नसतात सरजा हे व्हायला पाहिजे आज, मी करून घेतो.
हा, कारण सर्जेराव कोण आहे?
एम डी,
हा,
manager director, society for the society फर्निचरचा
managing director.
Manager director.
ते उतरणार खाली ते सर्जा.
तिकडे यायला ते तिकडे ते पॅड इकडे घेणार आता.
यो का वर चढला आणि म्हणजे अच्छा, तिकडलं तिकडे ते वर येणार.
वरच्या वर काम चालू आहे आमचं सगळं. खाली हा, आता तो वर येतो तिकडे.
ओ my God, म्हणजे he is delicious suggestion.
हा,
म्हणजे वरच्यावर वरल्यावर तिकडलं तिकडे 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 जाणार त्यो आणि तिकडे इकडे येणार त्यो.
ते जाणार. हम्म.
मग त्याला धरायला त्यो आ- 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 हे जाणार आदर्श.
नाही, खाली उतरते, खाली उतरते की.
हा हा, तेच की आता तो तिकडे जाणार, शिडी घेणार, इकडे आणून देणार.
खाली उतरते ते.
हा.
हे संड्या तिकडे येतं की वर बघ की तिकडे. <laughs>
नाही, त्याच्या वर चढ की धरून आणि बारला धर की शिडी लाव आणि मग शिडी वर घे. ह्याला म्हणा सजेशन.
अं, ए, चहा ठेवा सांगा पाहिजे मरता भिजाले पावसात. चहा दोन तीन कप चहा पाहिजे आपल्याला, दोघं तिघच आहे आम्ही. जरा लेडीज सांगा चहा द्यायला, काम करायला म्हणजे आमच्या काम करा ना रे.
मी जाऊन सांगू? नाही, मी जाऊन सांगू, निरोप देऊ काय?
दोन तीन कप तिथं प- आमची पोरं म्हणजे तू सांग रे, इकडे सांगतो.
होय, मीच काढलो नाही तुम्हाला रानटाचे.
काय सांगायला काय की आमची कामगार पावसात काम करायला, थोडस त्यांना थंडी वाजायला, गारठा आहे, त्यात पावसात काम करल्या.
हा. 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 हे चहा पाहिजे तुला?
थोडस चहा गरम पाहिजे.
हा, थोडासा चहा गरम पाहिजे.
तीन चार कप जाते आणि त्यात तुला पण ठेवा सांग.
हा. हा, अच्छा, हा, म्हणजे हे मालकावर उपकार. हा, आलो, थांब जरा, चहाचा निरोप देतो आणि परत तुझ्याकडे येतो मी, जरा थांब. तवर माझ्या चष्म्याची जाहिरात बघून घ्या. मॅडम, एम डी साहेबांची अं, तर गाणी बंद कर. एम डी साहेबांनी सांगितल्यात, काय सांगितलं? चहा ठेवा.
सांगतो मग, ठेवूया म्हणा.
एम डी आज जाऊन सांगा म्हणून सांगितल्यात. एम डी बाहेर पावसात भिजायलात काम करत.
हम्म. हम्म. भिजलात तर काय, काम तर करायलात का?
हा, ह्याच्यावर काय? हम्म? काय काम केलं माहिती त्यानं?
हम्म.
काय द्यायला तो?
हम्म.
सुजेशन.
सुजेशन केलाय, सुजेशन.
हम्म.
सुजेशन.
सजेशन.
हा, ते तुला माहित नाही, तुझं इंग्लिश तुझं इंग्लिश खोटं आहे.
तेच ते.
चहा ठेव सगळ्याशनी. दिखावे पे मत जाओ, अपने अक्कल लढाओ. आता तू काय केलास हे? अरे, पॅन्ट वर घेणं गरजेचं आहे.
पाईप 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 ओढून घेतलं रे तुला.
मा
माझ्याकडे वर ये. पाईप लावते तिथे तिथं पत्र आहे. चॉकच लावतो म्हणतो यो.
काय नाव ते?
शॉक लागते लगेच.
हा, ते बटन चालू करायचं शॉक लागला.
असू दे घे, त्याला काय आता काय होते.
हा.
झाले की नाही मावशी संपली की तुझं आता?
होय, सपली असं पवार म्हणून सपली सगळं.
राहिलं काय?
राहिले की.
बायकोचा जातच आहे तुला. हा, बायको दमीच आहे ज्याला. हा.
पाच पाच दहा दहा मीटर पुढे ते.
पाच मिनिटाला फोन कर.
आता पुढे येत नाही.
येत नाही आता, माहित आहे. मोबाईल नाही, ड्रॉवरला आहे. संध्या, खरं सांग, सुटलास का तू त्या तावडीतनं?
ए, नाही, सुटले कुठं माझं? आता दुकानच्या मोबाईल होती.
चल.
काम असले घेणार की हो.
अरे हे कुठे आहे चौथा?
काय दहा मिनिटाला, दर दहा मिनिटाला काय काम असतं तुझ्या बायकोचं? This is our society furniture. Furniture विश्वातलं गेले अठ्ठेचाळीस वर्ष झालं विश्वसनीय नाव. जायला हे अँगल भारी वाटायला सरच्या व्हिडिओ करायला.
काय?
पहिल्यांदा केलाय ना आपण हे अँगल.
ए थांब, ए बास के,
ते काम सर्जा काम करायला.
ए बास के, थांब थांब.
हॅलो पप्पा, व्हिडिओ काढून, कॅमेरा काढून बघा, सर्जा पाईप पडालाय.
पावसाचं काम चालू आहे. सांगितलं ना चहाचं काय चहा?
रुपाली मॅडमांना सांगितलं, सर्जेराव सरांनी चहा मागितला, घरला जाऊन पिणे म्हणून.
काय हा? जरा विचार विचार ए ओ मॅडम,
व्हिडिओ चालू आहे.
ओ मॅडम.
का?
ते तुम्हाला काय बोलत नाही म्हणता ते.
हळू थोडा गाठी साठी जातो.
ते- ते तसं नाही म्हणायचं. नाही, तसं पोरग पोरगा तसला नाही ते.
अहो, कुठून? हो काय गिऱ्हाईक आले आपल्याकडे, गिऱ्हाईक.
<laughs> हं.
कुठून?
कसं?
कुठून?
कुठून?
अहो कुठून?
कुठून?
अहो कुठून?
अहो कुठून?
केस आले ना के.
मग माझी केस नको काय? पावसाला आवरे, पावसाला पडता भिजवलंय.
चिक्कोडीवरून. कुठनं आलं गिऱ्हाईक हे?
कुठे?
ओ कुठनं आलाय?
अंकली नाही तुम्ही काय मग मंदिर घेतलं ना?
अंकली. क्वालिटी कशी आहे? क्वांटिटी कशी आहे?
माणसं कसं आहे आम्ही? ए, पडतील काय खिडकी रे?
ए जाऊ मी मी जाऊ सरजा, काम आहेत मला आज.
ओके. चहा चहा दे. कुठे रुपाली मॅडम चहा नाही म्हणाले होते.
नाही म्हणले नो.
कुठे थांब, आलं थांब इकडे.
कुठं आहे?
याने ना. ओ मॅडम, ऐकत का नाही?
तू कसं बोलतो? बोलो. शेंगळ्या बोले.
ऐकू द्या, हे,
हा काय म्हणताय?
नमस्कार. दीपावली बघायचं जरा.
या या, बघू ना बघू.
आणि काय?
चाललंय चाललंय.
मला का दुसरं पाठीवर कळालं नाही हो तुम्ही आहे असं.
हा मी फिगर मेंटेन केलंय ना आता.
हा, मला जरा उघडे, ऐकू जाते.
शेंगळ्या बोले. हा ते डायलॉग बघितलं की नाही व्हिडिओ तो?
नाही नाही रे.
शेंगळ्या बोले.
ए, इकडचा इकडचा साहेब, इकडचा.
राईट राईट.
अटकला.
हा ढकलात.
ओ मॅडम.
ए मॅडम.
ओ मॅडम.
ए म्हटलास.
ओ मॅडम. काय चालू करू?
हा तुझ्या आवाजावर ह्या हे वर आहे म्हणताना आता चालू करायला.